जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाईव्ह माहिती घेणार आहोत. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीची जी काही आपल्याला दिलं होतं टायमिंग, म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार चोवीस ही लास्ट डेट दिली होती. यामध्ये आता मुदतवाढ झालेली आहे आणि एकंदरीत तुम्ही लाईव्ह बघू शकतात, अर्ज भरण्यासाठी जो काही उरलेला अवधी आहे तो आता वीस दिवस झालेला आहे. म्हणजेच एकंदरीत मित्रांनो, पंधरा एप्रिलपर्यंत आता तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. आता तुम्ही जर बघितलं माझं, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत होतो, बाळांनो टेन्शन घेऊ नका, पोलीस भरतीचं जे काही फॉर्म आहे त्याची मुदतवाढ तुम्हाला शंभर टक्के मिळतील. कारण मित्रांनो, मराठा आरक्षण, या मराठा आरक्षणामध्ये अनेक असे मुलं आहेत की ज्यांना ई सी बी सीचा दाखला अजून मिळालेला नाही. किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ई सी बी सीचा दाखला वाटपच सुरू झाला नाहीये. त्यामुळे अनेक मुलांना टेन्शन होतं आणि त्या अनुषंगाने मला सारखे विचारत होते, सर एवढेच दिवस राहिले फॉर्म भरायला, अजून आमचं काहीच झालं नाही, तर आम्ही नेमकं काय करायचं? त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला मी वारंवार बोलत होतो की टेन्शन घेऊ नका, आपल्याला मुदतवाढ मिळणार आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो ही मुदतवाढ मिळालेली आहे साधारणतः पंधरा एप्रिलपर्यंत. त्याचबरोबर मित्रांनो, मुंबई सी पी मुंबई या ठिकाणी आत्तापर्यंत किती फॉर्म आले याबद्दल सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे मित्रांनो, आज आपल्या अकॅडमीतील मुलांनी, अ, फॉर्म भरलेला आहे, सी पी मुंबई या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे आणि त्यांचे फॉर्म भरल्यानुसार आज संध्याकाळी फॉर्म भरण्यात आला आणि जवळपास एक लाख त्रेचाळीस हजार प्लस आता आत्तापर्यंत मुंबई सी पी मुंबईला फॉर्म आलेले आहेत. अजून जवळपास सत्तर टक्के मुलांनी फॉर्म भरायला सुरुवात केली नाहीये, त्यामध्ये मराठा आरक्षणवाले हे मुलं आहेतच. त्यामुळे आता जर त्यांचा प्रश्न सॉल्व्ह झाला एक तारखेपर्यंत, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक एप्रिलपासून जवळपास, अ, जे काही म-, मराठा आरक्षणाचे विद्यार्थी आहेत त्यांना ए सी बी सीचा दाखला वाटप होणार आहे. ए सी बी सीचा दाखला वाटप होणार आहे, लक्षात घ्या. आता मुलं म्हणत होते, सरजी हे सर्व बरोबर आहे, पण आता, अ, हे कधीपर्यंत, ग्राउंडची डेट कधीपर्यंत येईल, बघा ग्राउंड कधीपर्यंत होईल याबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. बघा मित्रांनो, ग्राउंड जे आहे ना, ग्राउंड तुम्हाला सांगतो मी, अ, साधारणतः अजून तुम्हाला चार ते पाच महिने बाकी आहे ग्राउंडसाठी, म्हणजे तुम्हाला भरपूर वेळ आता मिळालेला आहे. आणि मित्रांनो, यामध्ये सतरा हजार पदांची भरती आणि त्यामध्ये तुम्हाला पुरेसा वेळ देखील मिळत आहे. त्यामुळे पोलीस भरतीची आत्ता ना तुमची संपूर्ण आणि व्यवस्थित तयारी होऊन जाणार आहे, जेणेकरून यंदा तुम्ही लागायला पाहिजे. फक्त मित्रांनो, मेहनत आणि सातत्य हे कायम ठेवा. जर मेहनत आणि सातत्य हे कंटिन्यू राहिलं तर यंदा तुम्ही पोलीस होणार हे शंभर टक्के आहे. तसेच मित्रांनो, पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करून घेण्यासाठी आपला ठाणे या ठिकाणी ऑन ऑफलाईन पद्धतीने अकॅडमी सुरू आहे ठाण्यामध्ये, ज्या ठिकाणी अनेक विद्यार्थी आतापर्यंत सहभाग झालेले आहेत आणि पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करून घेत आहेत. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ठाणे या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने मैदानी चाचणी तसेच लेखी परीक्षा या संदर्भात संपूर्ण तयारी करण्यासाठी आपले क्लासेस जॉईन करू शकतात. मित्रांनो, सकाळी सहा वाजेपासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पूर्ण पोलीस भरतीचा शेड्यूल राबवला जातो. एकंदरीत दहा ते बारा या वेळेत लेक्चर असतात. त्याच्यानंतर संध्याकाळी परत सात ते नऊ अशा दोन वेळा लेक्चर असतात आणि डेली तुम्हाला क्वेश्चन पेपर दिलं जात आहे. त्याचबरोबर दोन वेळा मैदानी चाचणी सुद्धा तुमची प्रॅक्टिस घेतली जात आहे. जर तुम्हाला यंदा पोलीस बनायचं असेल तर नक्कीच या अकॅडमीत एकदा भेट द्या आणि पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करा. बाकी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.